नाद करते काय, यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायलाच लागतंय. अस्सल मटन डवारा खायचं असेल तर हॉटेल तिरंगा यायलाच लागतंय.
कळलं का तुम्हाला मी कुठे आलोय? लक्ष्मण दादाच्या इकडे आलोय, ते पण तिरंगामध्ये. आणि हे आहे शेवटचं लोकेशन. आपण मगापासून बघतो की काय धमाल चालली आहे आणि हा माणूस पण.
कशी वाटली क्वालिटी?
एक नंबर क्वालिटी आहे.
नंबर एक क्वालिटी.
एक नंबर जेवण आहे.
कुठून आला?
धाराशिव खेड.
नाद करती काय, यायलाच लागते हॉटेल तिरंगा.
नंबर जेवण झालेलं आहे.
नंबर एक. नाद करती काय.
20 घ्या.
नाद करते काय, यावंच लागतं.
बरं, हां. हे किती किलो आहे जवळजवळ?
जवळजवळ ही 100 किलो असेल, 80-90 किलो असेल.
किती किलो आहे हे?
ही आता यात कमीत कमी 200 लोक जेवतात, 200-300.
200 ते 300.
हा, पहिलं शिजवलेलं आहे त्यात 300. हे 5 वाजेपर्यंत 600 लोकांचं होतं, तिथून पुढे लागेल असं कापायचं.
हा हा हा, फक्त नाद पाहिजे, यायलाच लागतंय हॉटेल तिरंगा. कसं आहे बघितलं की नाही का? हा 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 हाच पाहिजे, यावंच लागतंय हॉटेल तिरंगा. नाद करते काय?
सावकाश.
येऊ का? नमस्कार मित्रांनो, आता बघा आपण ताट कसं लावतोय. तिरंग्याची स्पेशालिटी नळी, हड्डी एक, दोन मांस, सोबत कलेजी, थोडी जिगरी. आपण त्याला कोणी तिळवण आवडते तर कुणाला तिळवण एक. म्हणजे आपलं एक तयार झालं एक ताट, एक प्लेट.
किती लागते दिवसाला प्लेट?
कमीत कमी 1100 ते 1200, 1500 पर्यंत ताट आपलं जाते आरामशीर.
तुमच्या हॉटेलचा स्टाफ किती लोकांचा आहे सगळं?
कमीत कमी आता 16 स्टाफ रेग्युलर चालू आहे आता.
कंट्रोल होतं का एवढं गिऱ्हाईक?
हो, होतो.
कुठून आलो? हा.
तुळजापूरहून आलो, तुळजापूरहून. बघा मला की 70 ते 80 या इकडे. हो का, 20 ते 30 किलो आरामशीर. हो, इथं बी चालू आहे अजून 70 ते 80. हो का?
गण्या, कांदा बिंदा टाकू नको बरं का, मी टाकणार आहे. कुठून आला हो जेवणासाठी?
किती कापले?
7.
वाईड अँगल करू का?
गोड वास आलाय. नाद करते का, यायला लागतं हॉटेल तिरंगा, यायलाच लागतंय. आमचा पत्ता बुंबार शिवड भांडगाव. हे मटन थाळी 230 रुपयाला फुल जेवण, मटन रस्सा, सूप मधला राईस, अनलिमिटेड भाकरी आणि अनलिमिटेड सूप, यायलाच लागते. 2019 पासून सुरुवात केली आणि माझं पहिली पान स्टॉल होतं. पान स्टॉल करत करत लॉकडाऊन पडल्यामुळे बंद केलं. रानात मग इथं आपलं काय व्यवसाय करायचा म्हणून हॉटेल व्यवसाय चालू केला. 20-21 साली आपण मच्छी फेमस होती हॉटेलला, 100-150 किलो मच्छी जायची. त्यानंतर आता कुठल्याही हॉटेलवर गेलं तर मच्छी चिकन असं रेग्युलर झालंय. आणि मटण पण असतं, पण कसं असतं विकत्रीचं मटण असतं, असं समोर कापून समोर असं. म्हणजे जुन्या काळात कसं होतं, आपलं देवदेव असलं की माणसं नाही बोललं तरी आवर्जून जेवायला जायची देवळावर कुठं कार्यक्रमाला. म्हणून मग मी ठरवलं बाबा आजकाल सिटीतल्या लोकांनाही खायला भेटत नाही, सगळं विकत्रीचं आयतं आणलेलं असतं आपलं घरगुती मसाला. म्हणून मी ठरवलं की काय चलवा नाही चलू, आपलं घरगुती पद्धतीने करायचं, समोर कापायचं, समोर शिजवायचं त्यांच्या, आणि घरगुतीच मसाला वापरायचा, विकत्रीचा मसाला वापरायचा नाही. मग असं करत करत सोशल मीडियाचा थोडा मला साथ भेटली आणि आज सगळ्या महाराष्ट्रात चर्चा झाली, सगळीकडून लोक लांब लांबून जेवणासाठी येतात इथे.
पुढचा काय प्लॅन आहे ह्याच्या पुढं काय?
आता पुढचा प्लॅन नाही, मी ह्यात काय डेव्हलप करणार नाही, काय नाही. हाय हाय ह्यानं दिलंय मला हे असं कायमचं, मी शेवटला असंच नेणार. रोज 12-13 12-13 बोकड जातात. मी साधारणतः 1200 ते 1500 लोक दररोज.
धमाल चालली आहे. आणि हा माणूस म्हणजे बाई लास्टला आलाय, पण हा ब्लास्ट करणार आहे. त्यामुळे दादा, आज मी तिरंगामध्ये आलो आणि काय हे तिरंगा कसं चालू केलंस तू?
मी एक 5 वर्ष झालं हॉटेल चालू करून. म्हणजे पहिलं पान शॉप होतं, त्यानंतर हॉटेल व्यवसाय झाला. लॉकडाऊन पडल्यामुळे पान शॉप बंद केलं, नंतर हॉटेल व्यवसाय झाला.
पण पान शॉपवरनं इथे कसं काय आलास?
पान शॉप बंद केलं तर लॉकडाऊनमध्ये मग व्यवसाय काय करायचा काय करायचं म्हणून स्वतः जमीन होती, आम्ही रानातच राहिला होतो. त्यावेळेस म्हणलं आता हॉटेल चालू करू. नंतर ना हॉटेल चालू केलं की पहिलं आपण एखाद्या मंदिरावर वगैरे नव्हतं जत्रा टाईप खायला जायचं, कोणाचा कार्यक्रम बिक्रम असला, आता ती परंपरा कमी होत चालली. मग विचार
आम्ही तर बघितली पण नाही शहरातल्या माणसांनी या गोष्टी कधी.
मग मी असा प्रत्येक हॉटेलवर म्हणलं चिकन मच्छी असतेच, असं काहीतरी नवीन करावं म्हणलं. मग त्यावेळेस डोक्यात विचार आला की आता जास्त लोकांना मटण खायला भेटत नाही गावाकडलं, मग ती चव आपण करू.
बरोबर. म्हणजे मला याच गोष्टीचा अभिमान वाटतो की गावाखेडेगावातनं जेव्हा अशी मुलं डिसाईड करतात की नाही आपण ना थांबायचं नाही, पान शॉप होता, कोविड आलं, बंद पडलं, पण थांबायचं नाही आणि काहीतरी वेगळं करायचं. आणि जी ऑब्झर्वेशन पॉवर असते ना की कुठे काय मिळतंय काय नाही मिळतंय, त्याला माहिती होतं की त्याच्या घरात जे मिळतं किंवा जत्रेत जे मिळतं ते सगळ्यांना नाही मिळत.
त्यामुळे शहरातल्या लोकांना किंवा कुठल्याही वेगळ्या लोकांना जर काय द्यायचं असेल तर ते इथे यावं लागणार आणि इथेच येऊन खावं लागणार.
हा.
म्हणजे मी सांगू तुम्हाला, ह्याची जी जागा आहे ना ही तिरंगा, ही अशी काय कुठे हायवेवरती नाहीये का कुठे अशी तुम्हाला एकदम ऍक्सेसेबल पण नाहीये. पण अशा ठिकाणी पण लोक येऊन गर्दी करून खातायत, यालाच म्हणतात ह्याचं काहीतरी सिक्रेट आहे.
सिंडिकेटमध्ये कसं पुष्पामध्ये तसा हॉटेल आणि सोशल मीडियाच्या हॉटेल लाईन मधला लक्ष्मण सिंडिकेट आहे.
हा हा आई शवल झुकेगा नाही साला असं
इथं महाग तुम्ही बघू शकताय सगळं. हा, एकदा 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 होऊन जाऊ दे. वाक्याने गोष्ट त्यांची बघा, त्यांनी तसा बोर्ड लावलाय स्पष्टपणे की येथे दारू विकली जात नाही, बाहेरून आणल्यानंतर पिऊ दिली जात नाही.
पिऊ दिली जात नाही. तर चला, आज ढवरा जेवण मला खायचंय आणि बघूया काय देतोय. एवढं फेमस गोष्टी आपण खाणार आहोत आज. 25.
पलीकडे.
वय 25 आहे, याचं वय 26 आहे, याचं वय 29 आहे आणि माझं वय 36 आहे. भाई तू काय यार, मानलं तुला भाई, मानलं तुला. म्हणजे यार म्हणतो ना, यंग जनरेशन जी आता महाराष्ट्रातली तयार होते ना, तिला सल्यूट आहे माझ्याकडनं भाई. गावाकडची मंडळी जे काय आलेत ना बाहेर सोशल मीडियामधनं आणि त्यांच्या स्वतःच्या टॅलेंटवरती, त्याला माझ्याकडनं खरंच सल्यूट आहे.
हा, 5 वर्ष झाले.
म्हणजे तो 20 वर्षाचा असताना चालू केलं त्याने भाई, 20. मी जातो, बाय बाय, चला. भाई तू बघतो का काय चालू आहे, तयारी बघितली का? आणि काही आता ना वाजले 6:15 आणि अजून जेव्हा गर्दी का दिसत नाहीये, कारण मी खूप लवकर आलो. कारण जर ह्यांच्या पीक आवरला मी आलो ना तर मला इथे पाय ठेवायला पण मिळणार नसतं.
100
म्हणूनच मी लवकर आलो की बाबा यांच्याशी गप्पा मारायला मिळाला. तर हा माणूस असा आहे ना, हा प्रत्येक कस्टमरशी स्वतः टेबल जातो, मग लिटरली हाच वेटर बनून जातो लिटरली.
हा,
त्यामुळे ह्याचं जे माझी गप्पा मारण्यासाठी मी लवकर आलोय.
<laughs> या इकडे दाखवा. सकाळच्या 100 संपल्यात, सकाळच्या 100 संपल्यात आणि आता ह्या 40 टाकल्या शिजायला.
हे आपलं चिकन आहे ना,
हा, 40 म्हणजे 80, म्हणजे आम्ही 100 म्हणजे कशी एका ताटाला 2 देतो मुर्ग.
हा एका तळाला 2 मुर्गी देतात.
हा, 899 रुपयाला. म्हणजे सकाळचे 200 आणि आता हे 40 म्हणजे 80, 280 कोंबड्या झाल्यात.
हे पण तुझं ते मोठं थाळी असेल ना एकदम.
हा, मोठे मोठे.
अरे बापरे, काय ढवळ तर बघतील का आपल्याला?
नाही, असं टाकलं की आता दिसते.
भाई साहेब, हे काय आहे?
नाही.
आणि गावरान कोंबडी, एकदम गावरान, परफेक्ट.
हा, गावरान गावरान. हा, परफेक्ट.
ह्याचा जो येतोय ना अरोमा, असं वाटतं इथेच चपाती घेऊन, इथेच भाकरी घेऊन, इथेच खाऊ आणि बसून जावं. आणि काय काय माहोल आहे बरं, मागे शेती विती एकदम ओपन वाला फील.
सगळं चुलीवरच आहे तसं काय.
म्हणजे जो गावचा अरोमा पाहिजे ना तो इथे आहे भाई.
आणि हे एवढी लाकडं आपली ह्याची
मटण शिजवायला चुलीवरच असतंय ना.
चुलीवरचं सगळं, त्यामुळे तयारी बघ, स्टॉक बघ काय भाई याचा.
हां, नाही, सोशल मीडियाला मी टिकटॉक असल्यापासून ॲक्टिव्ह होतो.
हा,
मला तो तेव्हापासून व्हिडिओ बनवायचा नाद होता. मग आपलं म्हणले आपापल्या बिझनेसचा व्हिडिओ बनवावा.
मला वाटतं या लोकांनी ना सोशल मीडियाचे क्लासेस घेतले पाहिजेत. म्हणजे आम्ही शहरातले लोक सोशल मीडिया करतो आणि हे जे सोशल मीडिया वापरतायत, सोशल मीडियाचा फायदा झाला पाहिजे ना बिझनेसला, यांना होतोय. सो <laughs> 100% होतोय.
100%. सगळं सोशल मीडियामुळेच.
तर तुम्ही दादा मला वाटतं क्लासेस घेतले पाहिजेत आमच्या लोकांचे की कसं सोशल मीडिया सांभाळायचं.
नाही, आमचे मग आता 3-4 आमच्या फील्डमधली माणसं उतरलेत की टेंभुर्णी, धाराशिव, मुरुड, सगळं आपलं बघून ट्रेंड झालेला आहे.
हा हो, क्या बात आहे. ट्रेंड सेटर माणूस वयाच्या 25 वर्ष गाजवतोय.
हाय, हॉटेल लाईनमधले व्यवसाय कशामुळे आता ट्रेंडला आलं?
हा
मी ट्रेंड निर्माण केला, झालं त्यांचं बी चांगलं झालं. आज आमच्या महाराष्ट्र आमच्या 5-6 जणांमुळे गाजलाय. मी पहिला स्टार्टिंग व्हिडिओ केली ती, आज 5 जणांनी आमचा अख्खा महाराष्ट्र धुमाकूळ घातलाय.
हा, धुमाकूळ म्हणजे बाबा बाबा शहरांमध्ये तर लोक वेडी झालीत.
नाही नाही, पहिल्या रील्सला म्हणलं की पहिल्या रील्स ट्रेंडिंगला कशा यायच्या, रील स्टारच्या यायच्या, पुढे डान्स केला, हे केला, पण आज इंस्टाग्रामवर हलवून टाकले आम्ही सगळं.
हा हा, <laughs> आता डान्स करायची गरज नाही बाई
हां, आता सगळ्या मटन, चिकन, मच्छी असल्या रील येतात.
आता यांच्या.
आणि भरपूर आज तुम्ही बघताय जवळजवळ 500 हॉटेलवाले ॲक्टिव्ह आहेत इंस्टाग्रामला.
हा
त्यांना बी आता सोशल मीडियाचा फायदा घेतला आहे की आपल्यामुळे कोणतरी काहीतरी प्रोत्साहन घेत आहे.
बरोबर आहे.
आणि खूप असे तरुण आहेत व्यवसायात उतरतात.
हा,
आणि काही तरुणांसाठी आम्ही व्यवसायात उतरण्यासाठी संधी दिली, आम्ही शाखा चालू केल्या आपल्या. आता 7 शाखा झाल्यात आपल्या अजून ओपनिंग एक महिन्याच्या अंतर.
आता तुम्ही साखर पण चालू केल्यात तुमच्या, कुठे कुठे आहेत?
पंढरपूर, कोंढवा, शिक्रापूर, तुळजापूर, धाराशिव आणि आपले.
हा म्हणजे क्वालिटी कशी त्यांची चेक करतो
आपण वस्तात त्यांचं ट्रेनिंगला आणतो नाही आपल्याकडे.
तू? ट्रेनिंग पण घेतो?
आता पण हां, पंढरपूर झालं एक जण ट्रेनिंगला वसतात, ट्रेनिंग देऊन आपण वसतात, म्हणजे आपली क्वालिटी तिथे गेली पाहिजे ना.
हो बरं, नाव शेवटी तुझं लागणार आहे तिथे.
हां, नाही तर 2 पैसे कमवण्यासाठी नुसतं नाव द्यायचं, बोर्ड अडकवायचा, ते काय म्हणजे फायदाच नाही ना आपल्या.
हा, काहीच नाही फायदा त्याच्यामध्ये.
नावाची बदनामी होणार तशी पुन्हा.
बघ ना.
त्यानंतर मी कंपल्सरी शाखा देताना असं बोलतो, तुम्ही आम्हाला एक वस्तात द्यायचं, आम्ही त्याला पूर्ण ट्रेंड करणार आमच्या पद्धतीनं, तेव्हा ओपनिंग करायची.
हा हा,
नाहीतर आता आपण साखण्याच्या भरपूर ओपनिंग झाल्या असतं, पण ज्यावेळेस ती ट्रेंड होईल, इथं क्वालिटी जी होतो तिथं द्यायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
नाहीतर उगाच शाखा द्यायची, पैसे कमवायचे असलं नाही करायचं आपण.
ना तर शाखा देऊन नाव खराब होण्यात किती म्हणजे थोडा पण वेळ लागत नाही.
हां,
हे काय माईक कशाला?
हे माहिती आहे, ऑर्डर गर्दी असल्यावर आवाज जात नाही वेटरला हे कला तिकडं. आतमध्ये भरपूर जागा आहे, या की.
हे भाई चल बघूया काय म्हणजे काय बनवलंय बघ ना या. म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं की 20 वर्षाचं असताना याने चालू केलं, आज 5 वर्ष हा सक्सेसफुल बिझनेस करतोय, ट्रेंड सेटर आहे सोशल मीडियाचा. आणि मी बघताय गर्दी आणि काय ही जागा मोठी. आणि आतापर्यंत किती शाखा झाल्या तुझ्या?
7.
7 शाखा झाल्यात ऑलरेडी आणि वेल ट्रेंड.
तर मला सांगा, हे तिरंगा नाव कसं काय आलं?
ती काय झालं, 15 ऑगस्ट दिवशी ओपनिंग ठेवलं होतं आपण. मग 15 म्हणजे 14 ऑगस्टला संध्याकाळी 12 वाजेपर्यंत काय नावाच विचारात येत नव्हतं. काय म्हणलं बादशाच ठेवू, बादशाच ठेवू, कुणाचं काय ठेवू, काय काय ठेवू, काय विचार येत नव्हतं सकाळी. म्हणलं बघू सकाळी. मग बसल्या बसल्या येत ना पोरं बिरं शाळेत जाताना दिसली झेंडा अडकून. म्हणलं आज 15 ऑगस्ट आहे, म्हणलं आता तिरंगाच नाव ठेवायचं.
अरे क्या बात आहे रे, म्हणजे तू सगळं तुझं ऑब्झर्वेशन आणि तो अलर्ट आहे माणूस एकदम.
असं मी ह्यांचं कंटेंट बघायचो ना, लोकांचा व्हिडिओ बघायचो, डान्सचं. मला असला नाद होता रील्स बनवायचा, डान्सचं बिन्सचं. मग मी एक विचार केला की बाबा आज मला तुमच्यापर्यंत पोचायचं म्हणलं तर मी पुण्याला पोचू शकतोय, मुंबईला पोचू शकतोय का?
नाही.
मग विचार केला, आपले लोक भरपूर लांब लांब रील बघतात डान्सच्या, मग आपण जर आपल्या व्यवसायाच्या रील टाकल्या तर ग्राहकांना आकर्षण होईल का? मग मी असं टाकत टाकत रील गेलो तर जे आपण डान्स करतो ह्यापेक्षा आपल्या व्यवसायाच्या रील जास्त व्हायरल व्हायला लागले.
पण व्यवसायाच्या रील मध्ये तू काय असं स्पेसिफिक बघतो की त्याच्यामध्ये फेमस होतात?
म्हणजे कसं आपली क्वालिटी, आपण काय विकतो, ग्राहकांना प्रेस देतो, हे दररोज दररोज आपण धावतो ना अपडेट.
ऑनेस्टी आणि त्याच्यामध्ये की प्रामाणिकपणा दिसतो की काय प्रामाणिकपणा देतोय लोकांना.
हां, म्हणजे हां, काही लोकांचं कसं आहे, किचनमध्ये एंट्री पण देत नाहीत
बरोबर. मोठे मोठे रेस्टॉरंट किचन एंट्री देत नाहीत.
आणि व्हिडिओला काही चान्सच नाही.
बरोबर.
पण मी सगळं दाखवतोय किंवा माझ्याकडे हे आहे, तुम्हाला पटतंय घ्या, डायरेक्ट हे आहे.
पटतंय तर घ्या, पटतंय तर घ्या.
हां, हे डायरेक्ट माझ्याकडे असं आहे. काही लोक मला का रेसिपीच्या रीलला कमेंट करतात, फ्राय पण असं आहे, चिगडे असे आहे, जे आहे ते दाखवतोय मी त्यांना.
हा हा, हे आहे ते आहे.
रिप्लाय असतो, दादा मी काय त्यात लपून ठेवत नाही, ही माझ्याकडे आहे, हे तुम्ही बघा, पटलं या.
हेच ना म्हणतोय मी, सोशल मीडियाची ताकदच ही आहे की जे खरं ते बघा आणि हवं तर घ्या, नाहीतर निघा.
हां,
काय भाई विकायला नाही बसलोय, दाखवायला बसलो तुम्हाला काय जे खरं आहे ते.
मी डॉक्टर दिग्गज दापके देशमुख, पिडियाट्रिशियन आहे. धाराशिववरून इथं आलो जेवायला खास.
अरे वा,
तसं बघितलं तर हे खूप इंटिरियर साईडला आहे, ग्रामीण भागामध्ये आहे, परंतु ह्यांच्या जेवणाची क्वालिटी आणि सर्व्हिस एकदम एक्सलंट आहे.
हा एक्सलंट.
म्हणजे 5 स्टारमध्ये पण असं जेवण मिळत नाही. हां.
काय डॉक्टर माणूस सांगतोय आपल्याला, अजून काय यायचं आपल्याला, काय सर्टिफिकेशन हवंय.
<laughs>
दादाची रीच 200 मिलियन आहे इंस्टाग्राम वरती. आणि
तर ती रिच नसून माझ्यावर तर लोकांचं प्रेम आहे.
नाही पण मी सांगतो, हा किती पण ऑनेस्टली बोलू, किती पण हंबली बोलू, पण मला खरं गोष्टीचं कौतुक करायचंय. खूप सारे बिझनेस ओनर असतात ना जे नवीन नवीन धंदा करतात, त्यांना काय वाटतं की मी कुठली तरी एजन्सी हायर करीन सोशल मीडियावाली, त्यांना मी काहीतरी पैसे देईन, ते माझं प्रमोशन करतील आणि मग मी मोठा होईन.
हां हां
स्वतःहून केल्याशिवाय ती गोष्ट कधीच होणार नाही. मी प्रत्येक माणसाला सांगतो की जर तुम्हाला तुमचा बिझनेस सोशल मीडियावर ग्रो करायचा आहे, तुम्हाला तुमच्या चाव्या हातात घ्यायच्या आणि तुम्हाला तुमचं काम करायचंय, फायदाच नाहीये, कारण ते कशाला करतील तुमच्यासाठी.
हां, लोकांच्या हातात चावी द्यायची ना. मग तुम्ही तिकडं नाही, तुम्ही तिकडं पैसे देणार त्यांना, त्यांच्या कामाशी मतलब असतंय त्यांना, तुमचं व्यवसाय वाढू नाही वाढू त्यांच्याशी घेणं देणं नसतंय, त्यांचं ते काम करणार.
बरोबर आहे, त्यांना काय पैसे तुमच्याकडे काढायचे आहेत. पण हा माणूस दिवसाला 15 रील सोडतो, कमीत कमी 6 तर असतात असतात, आणि ही मेहनत आहे, हे असंच नाही होत गाईज. कोण आपण म्हणतो ना की काय रे सोशल मीडियावर फेमस झाला म्हणून मोठा झाला, उगीच कोणी मोठा नाही होत, त्याच्या मागे मेहनत असते, त्याच्या मागे कन्सिस्टन्सी असते, त्याच्या मागे चिकाटी असते, तेव्हाच माणूस सोशल मीडियावर मोठा होतो. आणि सोशल मीडियात नुसतं ॲड करून फायदा नाही, कारण इथं कस्टमर आला तर त्या आल्यावरती तो खुश होऊन गेला पाहिजे. म्हणून हा माणूस प्रत्येकाबरोबर स्वतः गप्पा मारतो, जेवण बिवण जे पण आहे स्वतःची क्वालिटी चेक करतो आणि रील पासून ते रिअल पर्यंत कस्टमर हॅपी असतो.
हा
जेवढी जास्त लोक येणार तेवढी ह्याची जबाबदारी वाढत जाणार.
बरोबर.
आणि 5 वर्ष हा टिकून आहे. लोक येतात आणि लोक गायब होतात.
हा,
भाई मला खरंच तुझं मनापासून कौतुक. मी अजून जेवलो पण नाहीये, मी अजून जेवायचं बाकी आहे, पण भाई या गोष्टीच बघून माझं मन भरलंय. दादा, आणि हे कुठून तुला आलं सगळं की कस्टमरशी बोललं पाहिजे, फीडबॅक घेतला पाहिजे?
म्हणजे पहिल्यापासून सवय असते की काम करण्याची, त्याच्यामुळे काही लाज बीज त्यात काही नसते, कारण आपलं ग्राहक आपला ग्राहक म्हणजे राज.
खालून वर आलेला माणूस आहे, खालून वर आलेला माणूस आहे, कसली लाज नाही भाई.
हा,
तो एक वेटरचं पण काम कर रेडी आपल्या स्वतःच्या हॉटेलमध्ये. काय मस्त आहे. माझं काय काय तयारी चालू आहे?
हे मटन ताट ऑर्डरचे आहेत.
मटन ताटं लागलेले आहेत.
हां, ऑर्डरचे आहेत.
हा, आणि सगळं हे पण 250 रुपये.
हां, 250 अनलिमिटेड.
आणि काय अनलिमिटेड? काय काय अनलिमिटेड असतं आपल्याकडे?
हां, भाकरी, राईस, रोटी, भाकरी, हां, रस्सा, सूप.
रोटी भाकरी पण अनलिमिटेड. अरे बापरे, फक्त पीसेस सोडून सगळं अनलिमिटेड आहे.
हां,
आणि मग आज किती तुझे कापले गेलेत?
आज 11.
आज 11 कापले गेलेत.
हां, आणि बोकडे आपलं व्यापारी असतं, व्यापारी दिलेला ते आणून कापते आपल्यासमोर.
आणि तुझे बोकड कुठून येतात? त्याचा कापतात समोरच. पण तुझं स्वतः चूज करतो कुठले हवे तुला, नको आहे तुला. वा वा वा. आणि किती एवढी क्वांटिटी असते आपली?
हां.
हे बघ बाई, एवढी मटणाची क्वांटिटी याची, क्वांटिटीमध्ये कमी नाही. 250 रुपयाची ही ढवारा थाळी, बरोबर?
बरोबर, परफेक्ट परफेक्ट.
एकदम बरोबर बोललोय, ढवारा थाळी. आणि हे दिसतंय तुम्हाला, हे यांचं आहे मटण आणि गरमागरम हा मसाला जो आहे ना, या मसाल्याची मजा आहे मला तर वाटतं पूर्णतः. आणि बाकी काय याच्यात जास्त तुम्हाला आयटम दिसणार नाहीत. एक तुम्हाला हा आपला, मला वाटतं हा आपला हा आहे इंद्रायणी राईस आहे, Indrayani rice आहे मस्त.
Indrayani rice.
आणि बाजरीची भाकरी घेतलेली आहे मी. यांच्याकडे ज्वारी आणि बाजरी दोन्ही मिळतं, पण मी बाजरी घेतली. अगेन खूपच सॉफ्ट बाजरीची भाकरी एकदम. आणि तुम्ही बघाल तर मस्त झाडाखाली बसून या भाकऱ्या थापल्या जातात.
थापल्या जातात.
विचार करा, एवढं नॅचरल. म्हणजे माझं आवडलं काय ना की याचं किचन असं पसरलेलं आहे, काही झाडाखाली भाकऱ्या थापतायत, शेताच्या जवळ त्याचे चिकन
किचन चालू आहे तिथं,
चालू आहे तिकडे, आतमध्ये नदी किनारी लोक मासे पकडतायत, भांडी घासतात तिथे.
मासे पकडतायत.
अरे म्हणजे एकदम त्याने पुरेपूर वापर केला अख्ख्या परिसराचा.
हा हा.
आणि या थाळीची गंमत अशी आहे ना की याच्यामध्ये तुम्हाला हा रस्सा आणि भाकरी ही अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड. आणि दादा, तुम्ही शेअर करू शकता का थाळी?
हा?
थाळी शेअर करू शकतो आपण?
नाही नाही, एक एक माणसं.
एक माणूस एकच खाणार. अच्छा, इथं तो नियम आहे की एक माणूस एकच थाळी खाणार, शेअर नाही करणार. पण एक माणूस किती खाऊ शकतो, त्यामुळे टेन्शन नाही आहे तुम्हाला. पण आम्ही
आणि विशेष विशेष भाकरी आणि रस्सा जरी अनलिमिटेड असला तरी मटण अगोदरच अनलिमिटेड भेटलेलं आहे, त्यामुळं त्या मटणातच पोट भरून क्वांटिटी खूप आहे.
हो, मटणाची क्वांटिटी तर काही कमी नाहीच आहे.
हा,
तर आपण ट्राय करूया मसाला यांचा पहिला. तिखट, पहिलं तिखट लागणारच आहे तुम्हाला,
ढवारा मटनचं ते तर खासियत आहे ना,
ते तर खासियत आहे. आणि मग त्याचा तो जो मसाला आहे, त्याचा जो फ्लेवर आहे तो येणार आहे एकदम भारी. आता आपण याचं मटण खा.
रेषासहित दिसतंय ते मटण.
हो, एकदम सॉफ्ट मटण निघालंय. टू गुड. म्हणजे मी आजच्या एपिसोडमध्ये जे मटण खाल्लंय त्यातलं हे सर्वात सॉफ्ट मटण. आणि
आणि ही आमची दिवसभरातली तिसरी थाळी आहे, पण तिन्ही थाळ्यांची टेस्ट वेगवेगळ्या आहेत, मसाले सेम आहेत, सगळं सेम आहे.
हो, वेगवेगळ्या. म्हणजे मी पहिल्या हॉटेलला जिकडे खाल्लं भाग्यश्रीला, त्याचं ढवारा थाळीचं मटणाची स्टाईल आणि त्याचा रस्सा हा पूर्ण वेगळा आहे.
पूर्णपणे वेगळे. हा,
त्याची चव, त्याच्या गोष्टी पूर्ण वेगळ्या. ते त्याची चव जास्त झणझणीत होती, जास्त हे होतं, पण हे मला एकदम माझ्या स्टाईलचं वाटलं.
माइल्ड आहे, थोडं झणझणीत दिसतंय, झणझणीत पण माइल्ड आहे एकदम,
हा, माइल्ड आहे. म्हणजे तुम्हाला अगदीच मी अजूनपर्यंत माझी जीभ जळली नाही आहे, बिलकुल पण नाही.
जळत नाही, जळत नाही, जळत नाही, माइल्ड आहे.
आणि मला सर्वात गोष्ट कुठली आवडली याची तर मटण. ह्याचं मटण टू गुड आहे. आणि या आपण जसं बोललो की या एरियामध्येच जे मटण मिळतं ओव्हरऑल, म्हणजे या धाराशिव एरियामध्ये ना, धाराशिव एरियामध्ये जे आपल्याला मटणाची क्वालिटी आहे, इकडचे जे बोकड आहेत ते जे हे गवत खातात त्याच्यामुळे जी क्वालिटी बनते यार, हो हो हो, तुमच्या लहान मुलाला पण घेऊन शकता खायला
त्या मटणाचीच क्वालिटी. धाराशिव. हो हो, स्वादिष्ट थाळी, स्वादिष्ट.
ना. म्हणजे लहान मुलांना खाल्लं त्याच्या पोटाला काय त्रास होणार नाही. आणि जो तेल पण जे पडलं ना तर्री,
त्या तेलाचा ओठांना लागत नाही तेल, तुम्ही बघा.
बिलकुल पण नाही. माझी रिक्वेस्ट आहे शहरातल्या लोकांना जे मुंबई पुण्यात आम्हाला बघतायत, मी आम्हाला पूर्ण महाराष्ट्र बघतो, पण जे शहरातली लोक आहेत जराशी गाडी बाहेर काढा तुमची, जरा ट्रॅव्हल करा,
ट्रॅव्हल करा, थोडंसं आउटसाईड आहे पण तुम्ही या, आवर्जून या,
तुम्ही या तिन्ही जागा मला वाटतं तुम्हाला येऊन व्हिजिट करायचे आहेत. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये मुलं काय धमाल करतायत
ते तुम्ही येऊन अनुभवलं पाहिजे, बघितलं पाहिजे.
रेस्टॉरंट बिझनेसमध्ये, हे खरंच खरंच मी बघितलं पाहिजे. टू गुड. माझ्याकडनं म्हणजे मी सकाळपासून तेच करतोय, पण मला वाटतं या डिशला पण 250 रुपयाच्या अनलिमिटेड गोष्टीसाठी नक्कीच मिळतोय golden Thums Up, top notch.
राईस मध्ये पण मला कुठेतरी मटण मिळालं.
जिगरी असते.
हा.
जिगरी.
जिगरी म्हणजे?
आताडी पारडी.
आतलं आतलं.
ओ.
बॉडी पार्ट्स आतले. आतडी म्हणजे काय म्हणते त्याला आपण?
ते भातामध्ये.
वजडी वगैरे सगळं.
ओ, क्या बात आहे! हे तर मी फर्स्ट टाइम बघतोय असं काहीतरी की भातामध्ये ऑलरेडी, हे बघा, ऑलरेडी याच्यामध्ये आहेत आयटम्स. भाई, आपण आतापर्यंत आयुष्यात फ्राईड राईस खाल्लेत, बिर्याणीज खाल्लेत, पुलाव खाल्लेत, पण हे
आज वजडी इंद्रायणी राईस आहे.
वजरी इंद्रायणी राईस हा आयटम मी आयुष्यात फर्स्ट टाइम खातोय.
वजडी.
हे तुमच्या घरात पण असंच बनतं दादा? अरे, म्हणून आहे भाई हे आयटम असा. चला, आपण एकतर राईस का स्टिकी आहे बघ. हे बघ, मी हात उलटा केला माझा. हे बघ, चिकटलाय माझ्या व्हायला. म्हणजे यात पीसेस ऍड करायची गरजच नाही, ऑलरेडी वजडी आहे याच्यामध्ये.
काहीच नाही गरज हो हो.
ती वजडी पण काय लागली आहे हो खायला. आणि मी सांगतो ना, ह्यांच्या ग्रेव्हीची गंमत अशी आहे ना की दिसते तिखट आहे, पण अजिबात तुम्हाला त्रास देणार तर बिलकुल पण तिखट नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
आणि माझी जीभ पण तिखट नाही झाली आहे, ओठ पण काहीच नाही, एकदम माइल्ड.
एकदम माइल्ड, एकदम माइल्ड आहे.
पण मसाल्याला ती पूर्ण चव आहे.
हो.
मसाला तुम्हाला दाखवतो की भाई, हे कुठेतरी ग्रामीण भागातला मसाला आहे जो तुम्हाला बाकी कुठे मिळणार नाही. हा हा, बकराची कलेजी खायला जी मजा येते.
मटण थाळी आपल्याला दोन प्रकारची आहेत. एक ही डवारा थाळी आणि एक नाद करते काय थाळी.
हा.
त्यामध्ये त्यामध्ये मटण फ्रायमध्ये येत आहे, मटण रस्स्यात पण येत आहे.
हे नाद करते का थाळी काय? मग मटन थोडा फ्राय मिळेल का आम्हाला टेस्टिंगला?
बरं, चालतं तुम्हाला.
नाद करते काय थाळी? हा, करते काय नाही कर ग.
<laughs> करून पण जमणार नाही ना आता. <laughs>
पहिली गोष्ट, ह्याच्या मटनची क्वालिटी, म्हणजे मी याच्या मटणाच्या क्वालिटीमध्ये प्रेमात पडलोय. हे बघ, क्रेझी क्रेझी. खाऊया. मटन फ्राय तर अमेझिंग आहे. मला वाटतं या मटणाची स्पेशालिटीच हे आहे की या मटणाच्या प्रिपरेशनमध्ये अख्खच्या अख्खं मटण जातं. म्हणजे त्याचे फक्त त्याचे पार्ट नाही वापरत, ते त्याची नखं आहेत आणि त्याची काय आहे?
कातडी,
कातडी.
कातडी.
चमड चमड.
ते सोडून बाकी सगळं.
ते सोडून बाकी सगळं जे जे प्रकार आहेत ते सगळं. म्हणून मला खाताना वजडी मिळाली पुन्हा एकदा, आणि फ्रायवाली वजडी. मामा मिया आहे रे, मामा मिया. तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला नाद करती काय हीच थाळी मागवायची आहे, कारण भाई याचा नादच वेगळा आहे आणि तुम्हाला याचा नाद लागेल अशी ही थाळी आहे. हा फ्राय, ही नुसती फ्रायची डिश आहे ना, या डिशला माझ्याकडे मिळते गोल्डन थम्सअप या नुसत्या डिशला.
खरंय डिशला.
ताई नमस्कार, तुमचं नाव सांगा.
कृष्णा भोसले.
आणि या आपला जो लक्ष्मण दादा आहे त्याच्या या मिसेस आहेत आणि त्या बसतात परफेक्ट गल्ल्यावरती आणि ते पैसे सांभाळतात. ताई, कसं वाटतं तुम्हाला की आपला नवरा हे जे चालू केलंय याच्यातून काय वाटतं?
आज हे सर्व काय आहे ते सगळं त्यांनी शून्यातून निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मला गर्व आहे की मी त्यांची बायको आहे.
अरे.
आणि आम्हाला अभिमान वाटतो की काही नसताना पण एवढं सगळं उभं करताना हिंमत लागते आणि जिद्द लागते. मला याचा अभिमान वाटतो त्यांचा खूप.
मी सांगतो ना, धाराशिव मधलं सर्वात सॉफ्ट मटन मी कुठे खाल्लंय?
एकदम सॉफ्ट सॉफ्ट तिरंगाला.
तिरंगाला खाल्लंय मी. त्यामुळे हे मला प्रकार खूप आवडला. Thank you दादा आणि thank you Mangesh भाऊ, तुम्ही आणि दादा लक्ष्मण दादा, thank you.
दोघं दोघं जोडीने थांबलेत.
एकदम एकदम.
हा, पाहुणचार करण्यासाठी, पाहुणचार करण्यासाठी.
अरे वा, काय मस्त फ्रेम आहे. बघ ना कसं, म्हणजे कस्टमरची कशी काळजी घ्यावी आणि त्याचं कसं ऐकावं, तो काय बोलतोय, त्याला काय आवडतंय, हे तिथे दोघं उभं राहून बघतात, ऑब्झर्व करतात, तसेच करेक्शन करतात.
<laughs>
हेच एका सक्सेसफुल बिझनेसमॅनचं लक्षण आहे आणि दिसतंय मला. सो इथे खाऊन झालेलं आहे माझं. आपण बाहेर जाऊया, मस्त एक पान खाऊया आणि या एपिसोडची सांगता करूया.
सांगता करूया.